शेतकरी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण माती परीक्षणाबाबत सविस्तर चर्चा केलेली आहे. माती परीक्षण का करावे, माती परीक्षण केल्यास फायदे कुठले आणि माती परीक्षण केल्यास आपण आपल्या शेतीमध्ये, आपल्या जमिनीमध्ये खतांचं कशाप्रकारे नियोजन करतो हे आपण बघितलं होतं. आणि आधी सांगितल्याप्रमाणे आपण या व्हिडिओमधून आपण एक सिरीज करणार आहोत ज्यामध्ये आपण जमिनीमध्ये उपलब्ध असणाऱ्या प्रत्येक घटकांबाबत आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामधीलच पहिला पॉईंट तो म्हणजे आपल्या जमिनीचा pH. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Aniket Taywade, Kisan consultancy and soil testing private limited, Morshi. तर मातीतला एक अत्यंत महत्त्वाचा घटक तो म्हणजे pH. pH म्हणजेच पोटेन्शियल ऑफ हायड्रोजन किंवा मराठीमध्ये त्याला आपण सामू म्हणतो. मातीतील आम्लता म्हणजे ॲसिडिक किंवा क्षारीय म्हणजे अल्कलाईन मोजण्याचा हा एक महत्त्वाचा घटक आहे. पिकांच्या उत्पादनावर, पोषण उपलब्धतेवर, खतांच्या कार्यक्षमतेवर आणि तसेच सूक्ष्मजीवांच्या क्रियाशीलतेवर याचा थेट परिणाम होतो. नॉर्मली pH बघायला गेलं तर pH scale ही 0 ते 14पर्यंत म्हणजे 0 to 14पर्यंत व्हॅलिड असते. तर शेतकरी मित्रांनो, आपण थोडं pH स्केलला समजून घेऊया. जसं मी सांगितलं की pH scale ही 0 to 14पर्यंत राहते, 0 to 14पर्यंत राहते, परंतु त्याच्यामध्ये ॲसिडिक, न्यूट्रल आणि अल्कलाईन असे तीन भाग केले जातात. तर शेतीसाठी किंवा जमिनीसाठी 0 to 6.5 पर्यंत जी माती असते किंवा आपली जमीन असते ती ॲसिडिक राहते. 6.5 to 7.5 जी जमीन राहते ती आपली न्यूट्रल राहते, ज्याला आपण तटस्थ म्हणतो. आणि जे तिसरा पार्ट आहे तो म्हणजे आपला 7.5 to 14, ज्याला आपण अल्कलाईन म्हणतो किंवा त्याला आपण क्षारीय पण म्हणतो. आता जमिनीमध्ये आपण जेव्हा pH check करतो तर आपल्याला तीन पार्ट्स बघायला मिळतात, ज्याच्यामध्ये मी आधी सांगितल्याप्रमाणे ॲसिडिक, न्यूट्रल आणि तिसरं म्हणजे आपलं अल्कलाईन. तर शेतकरी मित्रांनो, आपण pHला म्हणजे सामूला थोडं उदाहरण घेऊन समजून घेऊया. उदाहरणार्थ समजून चला आपल्या जमिनीचा, आपल्या मातीचा pH समजून चला 3.5 आहे किंवा 4पर्यंत आलेला आहे. तर याचा अर्थ काय राहील की आपली माती अत्यंत आम्लीय झालेली आहे, म्हणजे अत्यंत ॲसिडिक झालेली आहे, ज्याच्यामध्ये आपल्या झाडांना, आपल्या पिकांना जे ग्रोथ व्हायला पाहिजे त्या ग्रोथवरती याचा थेट परिणाम होतो. जर समजून चला आपल्या जमिनीचा pH हा पुन्हा हाय लेवलवर गेलेला आहे, समजून चला उदाहरणार्थ आपल्या जमिनीचा pH हा 8पर्यंत गेलेला आहे, 8.5पर्यंत गेलेला आहे. जसं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पण डिस्कस केलेला आहे की आपल्या जमिनीचा pH हा वाढत चाललेला आहे. कमी pH हा फार कमी ठिकाणी बघायला मिळतो, बट जास्त pH फार ठिकाणी आपल्याला म्हणजे मॅक्सिमम जर बघायला गेलं तर pHची जी लेवल आहे ते जास्तीत जास्त शेतामध्ये, जमिनीमध्ये वाढलेली आहे. 8, 8.5, 9पर्यंत pH गेलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही लाखो रुपयांचे खतं वापरूनसुद्धा जर आपल्या जमिनीचा, आपल्या मातीचा pH हा जास्त असेल तर जे आपण खतं टाकतोय ते जमीन 100% पूर्ण कधीच ॲक्सेप्ट करणार नाही. त्यामुळेच आपल्याला अनेक अशा अडचणींना सामोरे जावं लागतं. उदाहरणार्थ जर जमिनीचा pH हा 8.5-9पर्यंत गेलेला असेल तर त्यामध्ये जे मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात, जसं कॉपर असेल, झिंक असेल, बोरॉन असेल, मॅग्नीज असेल, याची कमतरता आपल्याला भासायला लागतं, ज्यामुळे आपल्याला खूप सगळ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. उदाहरणार्थ झाडे पिवळी पडणे, झाडांची वाढ व्यवस्थित न होणे, वाढ खुंटणे, फळगळ होणे, तसेच मुळांची व्यवस्थित वाढ न होणे, अशा वेगवेगळ्या समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागत आहे. आपल्या जमिनीचा pH हा खूप वाढलेला आहे, तर बऱ्याचशा ठिकाणी जमिनीचा pH कमी करण्यासाठी सल्फ्युरिक ॲसिड असेल, फॉस्फरिक ॲसिड असेल वापरायसाठी आपल्याला सांगितलं जातं. परंतु चर्चेचा किंवा आश्चर्याचा हा प्रश्न आहे की जे सल्फ्युरिक ॲसिड आपण फक्त बोटावर टाकलं थोडं छोटंसं तर तिथे जळायला लागतं. खरंच ते सल्फ्युरिक ॲसिड आपण आपल्या जमिनीमध्ये वापरलं तर आपल्या जमिनीमध्ये जे उपलब्ध सूक्ष्मजीव आहे खरंच ते वाचू शकेल का? हा पण एक चर्चेचा प्रश्न आहे. आणि शेतकऱ्यांमध्ये ही पण एक भावना आहे की सल्फ्युरिक ॲसिड असेल, फॉस्फरिक ॲसिड असेल, हे वापरल्यामुळे आपल्या जमिनीचा pH हा त्वरित कमी व्हायला लागेल. परंतु pH जरी त्वरित कमी व्हायला लागेल, परंतु आपले सूक्ष्मजीव कुठेतरी त्याच्यामध्ये कमी व्हायला लागेल आणि आपल्या जमिनीचा pH हा कमी न होता पुन्हा वाढायला लागेल. त्यामुळे जमिनीचा pH कमी करण्यासाठी आपण ऑर्गॅनिक खतं वापरू शकतो, जसं की शेणखत असेल, कुजवलेला कचरा असेल, कंपोस्ट खत असेल, हे सगळे किंवा गांडूळ खत असेल, हे सगळे खतं वापरून आपण आपल्या जमिनीचा pH कमी करू शकतो. किंवा जर रासायनिक आपल्याला खतं वापरायचे असेल तर त्याच्यामध्ये आपण अमोनियम सल्फेट असेल, फेरस सल्फेट असेल, झिंक सल्फेट असेल, असे सल्फरयुक्त खतं आपण वापरून आपल्या जमिनीचा pH कमी करू शकतो. परंतु जमिनीचा pH हा कधीच इन्स्टंट कमी होत नसतो. जमिनीचा pH तुम्हाला स्टेप बाय स्टेप हळूहळू कमी करावा लागेल. त्याला कमीत कमी 4 ते 5 वर्ष पण त्याला लागू शकतो. इव्हन कुठल्या कुठल्या परिस्थितीमध्ये त्याला 7 ते 8 वर्ष पण लागते. त्यामुळे जमिनीचा pH कमी करण्यासाठी तुम्हाला हळूवार व्यवस्थितपणे जमिनीचं नियोजन करावं लागेल, खतांचं व्यवस्थापन करावं लागेल, जेणेकरून आपला pH हा मेंटेन राहील आणि आपल्या उत्पन्नामध्ये भरघोस अशी वाढ होईल, आपलं व्यवस्थित आपलं नियोजन केलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीमधील pH जाणून घेण्यासाठी आणि आपल्या जमिनीचे व्यवस्थित व्यवस्थापन करण्यासाठी माती परीक्षण करणे अत्यंत गरजेचं आहे. माती परीक्षण करण्यासाठी आपण खाली दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करावा. तर ही होती pH बाबत आपली सविस्तर चर्चा. येत्या व्हिडिओजमध्ये आपण बघूया जमिनीमधील ऑर्गॅनिक कार्बन तसेच इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी याबाबत सविस्तर चर्चा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या शेतीविषयक, मातीविषयक नवनवीन सक्सेस व्हिडिओज पाहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.